नमस्कार मित्रांनो, मी कविता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे, व्रत करायचे असेल तर उपवासात काय खावे किंवा काय खाऊ नये, त्याचबरोबर उपवास कधी व कसा करावा आणि कधी सोडावा, हे व्रत कोणी करावे, तर याबद्दलची सर्व माहिती आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. श्रावण महिन्यात भगवान शिवशंकरांची पूजा प्रार्थना करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात विशेषतः सोमवारी जे व्रत करतात त्याला श्रावणी सोमवारचे व्रत असे म्हणतात. असे मानले जाते की हे व्रत केल्यावर आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. श्रावण महिन्यात कोणी आठवड्यातल्या एखाद्या दिवशी उपवास करतात तर कोणी काही जण संपूर्ण महिनाभर उपवास करत असतात. पण का श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारचे खूप महत्त्व असते. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा दिवस असतो आणि त्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची पूजा आराधना करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करत असतो. तर त्यामुळे विशेषतः श्रावण महिन्यात जे सोमवारी व्रत केले जातात त्याला श्रावणी सोमवारचे व्रत असे म्हणतात. तर श्रावणी सोमवारचे व्रत का करावे हे आधी आपण जाणून घेऊया आणि हे व्रत कोणी करावे हे सुद्धा आपण जाणून पुढे जाणून घेणार आहोत. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार म्हणून समजला जातो. देवांचा देव म्हणजे महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात घराघरात हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडत असतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व सर्वजण महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेलेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेलेले आहे. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकर भगवानांच्या उपासनेचा महिना असे सांगितले जाते. श्रावणी सोमवारचे व्रत हे कोणीही करू शकतात, म्हणजे स्त्री पुरुष. श भगवान शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आपल्या सौभाग्यासाठी उपवास करत असतात, श्रावणी सोमवारचे व्रत करत असतात आणि त्याचबरोबर अविवाहित मुलीसुद्धा हे श्रावणी सोमवारचे व्रत करू शकतात, उपवास करू शकतात. तर त्यामागे सुद्धा एक कथा आहे. तर ती पौराणिक तर ती म्हणजे पौराणिक कथेनुसार देवी सतीने तिचे पिता दक्षाच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता आणि त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रा प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या रूपात जन्म घेतला होता.
पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवांना प्रसन्न केले होते आणि महादेवांसोबत विवाह केला होता. त्यानंतर महादेवांना श्रावण महिना खूप विशेष झाला आणि त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वरप्राप्तीसाठी व्रत करू शकतात. श्रावण सोमवारी व्रत करायचे असल्यास श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावर उठावे, आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करावी व स्नान करावे. गंगाजल व पवित्र पाणी घरात शिंपडावे. घरातच किंवा पवित्र ठिकाणी किंवा आपल्या देवघरातच महादेवांची मूर्ती असेलच तर महादेवाची मूर्ती किंवा चित्र ठेवावे आणि पूजेची सर्व तयारी झाल्यानंतर पूजेचा संकल्प करावा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून शिव आणि पार्वतीची षोडशोपचार पूजा करावी. पूजेनंतर या व्रताची कहाणी ऐकावी आणि त्यानंतर आरती करून प्रसाद वाटावा. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. श्रावण सोमवारी भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबत माता पार्वतीचीही आपल्याला पूजा प्रार्थना करायची आहे आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. तर पूजेनंतर किंवा म्हणजे सकाळ सकाळी उठल्यापासून आपल्याला उपवास उपवास करायचा आहे आणि उपवासामध्ये फक्त तुम्ही फलाहार घ्यायचा आहे. फलाहार घेताना फळांमध्ये केळी, पपई, संत्री, मोसंबी, सफरचंद, डाळिंब अशी ताजी फळे योग्य त्या प्रमाणात खायला हरकत नाही. आणि जर फक्त फलाहार करणे जर शक्य नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ म्हणजे भगर, साबुदाणा असे पदार्थसुद्धा खाऊ शकतात. भगरलाच वरई असे सुद्धा म्हणतात. तर वरई किंवा भगर ही पचायला हलकी असते, त्यामुळे आपण एरवी उपवासाला भगर खात असतो. मात्र श्रावणी सोमवारला बऱ्याच भागांमध्ये किंवा बऱ्याच गावांमध्ये अजूनसुद्धा भगर चालत नाही. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या घरातल्या पद्धतीनुसार भगर त्या दिवशी खाल्ली नाही तरी चालेल. तर अशा वेळी तुम्ही भगरच्या ऐवजी राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ यांसारख्या पिठांचे थालीपीठ, वडे असे न करून तुम्ही उपवासाला खाऊ शकतात. तर त्यामुळे अशा या पदार्थांचा उपवासाच्या दिवशी तुम्ही आहारात समावेश करू शकतात किंवा तुम्ही या दिवशी उकडलेले बटाटे, उकडलेले रताळे हे पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकतात उपवासाच्या दिवशी. त्यानंतर उप साबुदाणा हा सुद्धा सर्वांच्याच आवडीचा आणि पोटभरीचा पदार्थ आहे. साबुदाणा हा जरी खूप आवडत असेल तरीही साबुदाण्यातून शरीराला विशेष असे पोषण मिळत नाही. साबुदाणा हा पचायला खूप जड असतो, तर त्यामुळे साबुदाणा खाताना तो योग्य प्रमाणातच खायला हवा आणि जर साबुदाणा शक्यतो टाळला तर खूपच चांगलं. उपवास करायचा म्हणजे आपला आपण आपल्या आरोग्याची तितकीच काळजी घेतली पाहिजे. तर उपवासाच्या दिवशी साबुदाणा किंवा असे काही जड पदार्थ असतील तर त्याऐवजी तुम्ही उपवासाच्या दिवशी शरीरातील ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिरा वडी, सुकामेवा, दाण्याचे लाडू किंवा चिक्की अशा गोड पदार्थांचा सुद्धा तुम्ही आहारात समावेश करू शकतात आणि त्यामुळे पटकन एनर्जी मिळायला मदत होते आणि हे सगळे पदार्थ पौष्टिक असल्याने आरोग्याला त्याचा काही सुद्धा त्रास होत नाही.
जर तुम्हाला फलाहार करायचा असेल किंवा फळे खाताना सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर त्या म्हणजे फळं ही आरोग्यासाठी आपल्याला चांगलीच असतात, पण पावसाच्या श्रावण महिना हा पाव म्हणजे पावसाचा काळ असतो, तर पावसाच्या काळात आपला अग्नी हा मंद झालेला असतो आणि त्यामुळे खूप दिवस ठेवलेली किंवा जास्त पिकलेली फळे खाणे आरोग्यासाठी चांगले नाही. तसेच बराच वेळ चिरून ठेवलेली फळे खाणेसुद्धा चांगले नाही. तर या काळामध्ये संत्री, मोसंबी, पेरू, सफरचंद, डाळिंब अशी ताजी फळे आणि जे सी पावसाळ्यात किंवा सीझननुसार जे फळे येतात तर ती खायला काहीच हरकत नाही उपवासाच्या दिवशी. त्यानंतर उपवासाच्या दिवशी एनर्जी वाटावी यासाठी चहा किंवा कॉफीसुद्धा घेतली जाते. तर जास्त प्रमाणात चहा कॉफी घेतल्यास ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, तर त्याऐवजी तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकतात. तर अशा सर्व गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही सोमवारच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. खरं तर उपवास म्हणजे आपण भगवंताच्या जवळ राहणे, भगवंताचे नामस्मरण करणे. तर श्रावण सोमवारच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांचे, माता पार्वतींचे नामस्मरण करायचे आहे, त्यांची ध्यानधारणा करायची आहे. तर अशा प्रकारे आपण श्रावण सोमवारच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे उपवासाचे पदार्थ किंवा तुम्हाला जशी इच्छा किंवा जसं तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही उपवास करू शकतात. श्रावण सोमवारी दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. तर उपवास सोडण्याच्या वेळी सात्विक भोजन करून उपवास सोडायचा आहे. तर सात्विक भोजन कर म्हणजे करताना किंवा आपल्या जेवणाच्या पदार्थांमध्ये वरण, भात, भाजी, पोळी, त्याचबरोबर एखादा गोड पदार्थ आपल्या आहारात समावेश करायचा आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून त्यानंतर उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना किंवा संध्याकाळचे भोजनसुद्धा कांदा लसूण विरहित असावे, म्हणजे त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये. त्याचबरोबर चातुर्मास सुरू आहे तर बऱ्याच जणांच्या घरात किंवा बरेच जण चातुर्मासात वांगे, कांदे, लसूण हे सर्व पदार्थ खात नाही, तर त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी स्किप करू शकता. तर तुम्ही तुमच्या आहारात पालेभाज्यांचा समावेश करू शकता. तर अशा प्रकारे सात्विक भोजन करू भोजन करून संध्याकाळी उपवास सोडायचा आहे आणि हे जे काही नियम किंवा या सर्व गोष्टी लक्षात ठेवून श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.